मऊसूत कापड आहे, इतकं पातळ कापड आहे, लाईट वेट आहे की हा आंबा कलर आहे. आधी welcome back to my channel.
हाय, नमस्कार.
आजची रेंज कलेक्शन एकदम फॅन्सी असणार आहे, जे की नवीन पैठणी असणार आहे सिल्कमध्ये कलेक्शन. रेंज सुद्धा बजेटमध्ये असणार आहे. रेंज असणार आहे 1200 रुपयाला. शिपिंग चार्ज नेहमीसारखं तुमचं लागणार आहे 50 ते 60 रुपये. 6 ते 7 दिवसामध्ये साडी डिलिव्हर्ड होणार आहे. आणि साडीचं पॅटर्न कोणतं असणार आहे तर नेकलेस पैठणी. नेकलेसमध्ये जे अशा डिझाईन्स यायच्या ते आता साडीमध्ये पैठणीमध्ये काय व्हरायटी आहे, काय कलर आहे. पण त्या आधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान घरी बसल्या बसल्या कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार, ऑफर सुद्धा माहिती पडणार आणि कोणत्या सीझनला कोणती साडी सुरू आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती पडणार. तर चला वेळ नका गमावता, बघा सर्वच कलर अप्रतिम आहे, खूप सुंदर आहे. अबोली कलरची ही डिझाईन आहे. नेकलेस पॅटर्न मध्ये तुम्हाला समजवते आहे, ही जी डिझाईन्स आहे ही बनारसी सिल्क आणि महाग ज्या साड्या असतात शालू वगैरे त्यामध्ये ही नेकलेस पॅटर्न मध्ये डिझाईन असते. प्लस यामध्ये सिरोस्की बघा, सिरोस्की इतकी सुंदर आहे, भरीव दिलेली आहे. एक पीस मी तुम्हाला नेहमीसारखं ओपन करून दाखवते, नंतर त्यातले कलर्स दाखवून देते. हे बघा इथं पदर बघा, पदराच्या जाल बघा खूप सुंदर आहे, अबोली कलर असणार आहे. त्यानंतर इथे पूर्ण भरीव सिरोस्की दिलेली आहे. जरी सुद्धा खूप सुंदर आहे बघा, मीनाकरीचं काम केलेलं आहे आतमधून. आणि कापड म्हणाल तर इतकं पातळ आहे, चापून चुपून बसणार आहे अंगावर. ही बघा डिझाईन किती सुंदर, प्लस बुट्ट्यांची डिझाईन बघा किती सुंदर आहे, कलर कलर आणि शाईन खूप छान आहे. आणि मौसूद कापड आहे, म्हणजे कापड आहे, लाईट वेट आहे की इझिली वेअर होऊन जाणार. हे बघा एकदम स्मूथ कापड आहे. साडी बघा किती सुंदर आहे, भरीव आहे, कलर खूप छान आहे, पदर सुद्धा भरीव आहे. साडी इथे बघा खाली बॉर्डर सुद्धा खूप छान येणार. 1200 रुपयाला साडी मिळणार आहे. खोचणीच्या साईड हा आहे. आणि ब्लाऊज बघा, ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे, बुट्ट्यांच्या भरीव. प्लस याला बॉर्डर बघा किती सुंदर दिलेली आहे. तुम्हाला ओपन करून दाखवलेली आहे. आता त्यातले कलर्स बघून घ्या. बैगनी वाईन कलर आहे, कोणी याला वांगी कलर म्हणतात. साडी बुक करायची असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. मग म्हणतात ताई साड्यांचे फोटो पाठव. बैगनी वाईन कलर असणार आहे, हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसणार आहे. पण आता इथे लग्न सीझन सुरू असल्यावर हळदीसाठी हळदी कलर तर आपल्याला हवा आहे. बघा किती सुंदर हळदी कलर आहे हा सुद्धा. यामध्ये ब्लाऊज आहेच, पण जर तुमच्याकडे रेडीमेड ब्लाऊज असेल आरीवर्कच्या तर तुम्ही यामध्ये रेड आणि ग्रीन जर वेअर केला ना तर खूप सुंदर दिसणार आहे तुमची साडी ही. पदर बघा खूप सुंदर भारी आहे, मऊसूत आहे, बॉर्डर खूप छान आहे, बुट्टे खूप सुंदर आहेत साडीचे छोटे छोटे. त्यानंतर इथे असणार आहे हा मोरपंखी रामा ग्रीन कलर. हा सुद्धा कलर अप्रतिम आहे आणि खूप सुंदर कलर आहे. काठ बघा इथे किती छान आहे, प्लस सिरोस्की आहे. सिरोस्की असल्यामुळे खरंच खूप सुंदर येणार आहे लुक साडीला. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवलं म्हणजे कळेल तुम्हाला, डिझाईन समजत असेल की बाकी यांची पण कशी आहे. हा पदर, पूर्ण साडी अशी येणार आहे तुमची.
त्यानंतर राणीताईसाठी राणी लोकांच्या राणी कलर, हा सुद्धा कलर खूप सुंदर, अप्रतिम, सर्व ताईंवर सूट करणारा कलर आणि खूप सुंदर दिसतो हा सुद्धा कलर. नाईटला वेअर करा तुम्ही, डेला करा. साड्यांची शाईन इथे बघा, बॉर्डर लुक इथे बघा, एकदम फॅन्सी आणि फॅन्सी कलेक्शन आहे. त्या दिवशी मी एक व्हिडिओ घातलेला होता शॉर्ट, त्याच्यामध्ये कलशाची कलश पैठणी, त्याचे सुद्धा कमेंट्स येत आहे की ताई कलशाची डिझाईन टाका साडी असलेली, ते सुद्धा लवकरच येणार आहे आपल्या चॅनलवर. आणि हा बघा, हा आंबा कलर आहे. आधी एक टाकलेला होता तो फ्रेश हळदी कलर आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या लगेच. आणि हा जर म्हणाल तर प्युअर आंबा कलर आहे, खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा. आधीचा कलर आहे आपला येल्लो होता, नाहीतर मग म्हणाल ताई हा येल्लोच आहे. बघा हा येल्लो कलर आहे आणि हा ऑरेंज कलर. त्यानंतर लास्ट इथे सहाव्या सातव्या नंबरचा कलर असणार आहे आपला मरून कलर. हा सुद्धा कलर बघा किती सुंदर आहे, इतकं सुंदर कलर आहे आणि न्यू लॉन्च झालेल्या साड्या असणार आहे. आपल्या चॅनलवर नेहमी तुम्ही बघता नवीन अपडेट्स असते साड्यांची, नवीन व्हरायटीज असते. फक्त आणि फक्त 1200 रुपयाला साडी मिळणार आहे तुम्हाला. साडी कशी बुक करायची आहे नेहमी मी सांगते, स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे. जी पण साडी हवी आहे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवतो. प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा साडीचा न्यू कलेक्शनमध्ये, तेव्हापर्यंत बाय.